जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण जाणपणनिरूपण हा समास काल सुरू केला. मनुष्याला जाणून घेण्याची उर्मी उपजत आहे, पण काय जाणलं तर मनुष्य जन्माचं सार्थक आहे हे उघडच आहे. जर आपण दासबोध श्रवण निष्ठेनं केलं तर आपल्या लक्षात येईल की आपलं स्वरूप जाणून घेण्यामध्येच नरजन्माची सार्थकता आहे. हे जे जाणणं आहे ते काही गोष्टींवरती अवलंबून आहे. जसं समर्थांनी काल सांगितलं की दोन भावंड आहेत, एक भाऊ करंटा निघतो तर एक भाऊ भाग्यवान निघतो. जो भाऊ भाग्यवान निघालेला आहे त्याचं मूळ म्हणजे त्याच्या भाग्याचं मूळ त्याच्या विद्येमध्ये सापडतं. ज्यानं प्रयत्न केले नाही तर जो आळशी राहिला, ज्यानं विद्या संपादन केली नाही त्याला यश मिळू शकत नाही. हाच न्याय परमार्थामध्ये आहे. सद्गुरूंकडून आपण अनुग्रह जरूर घेतला, पण साधन नको का करायला? साधना जर नसेल, सद्गुरुपदिष्ट मार्गावरून वाटचाल नसेल तर सद्गुरू करून उपयोग काय? आपण गोंदवल्याला जाणार, श्री महाराजांचं प्रवचन वाचणार, ऐकणार, पण प्रत्यक्ष नामाचा अभ्यास जर आपण केला नाही तर सर्व व्यर्थ आहे. बऱ्याच साधकांना असा भ्रम असतो की मी महाराजांचा आहे असं म्हटलं की सगळं झालं, पण मी महाराजांचा आहे हा भूमिकेचा अभ्यास आहे, भावाचा अभ्यास आहे. महाराजांचा होण्यासाठी नामामध्ये स्वतःला विसरावं लागेल. नामस्मरणाची साधना नाही, नामाला नित्यनेमानं बसणं नाही, महाराज सांगतात त्याप्रमाणे आचरण करणं नाही आणि नुसतं तोंडानं म्हणायचं मी महाराजांचा आहे, यानं परमार्थ साध्य होणार नाही. दोन भावंडांपैकी एक भाऊ जसा करंटा राहिला तसे आपण परमार्थात करंटे राहू. बाप सामर्थ्यशाली आहे, पण जर बापाचं ऐकलं नाही, बापाला अनुसरलं नाही, अभ्यासच केला नाही आणि आळसच केला तर करंटपण ठरलेलं आहे. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी काही गुणांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ते गुण जर नसतील तर जाणणं शक्य होत नाही. उदाहरणार्थ, समजा आपल्याला काही शिकायचं आहे तर ते शिकण्यासाठी आपण गुरु करतो, क्लासला जातो किंवा वर्गात जातो. आता गुरु केला इथे भागत नाही. गुरु शिकवणीमध्ये काय शिकवतो, आपण पुस्तकात काय वाचतो, आपल्याला वाचलेलं आणि शिकवलेलं समजत आहे का? समजत असेल तर त्याप्रमाणे आपण आपला अभ्यासाचा सराव केला आहे का? आणि समजत नसेल तर आपली अडचण, आपली शंका आपण गुरूंना विचारली आहे का? यावर आपली अभ्यासातील प्रगती ठरते.
प्रत्येकाच्या बुद्धीचं सामर्थ्य निरनिराळं असेल, बुद्धीची क्षमता निरनिराळी असेल हे कबूल, पण प्रत्येकाला प्रयत्न करण्याचं स्वातंत्र्य आहे, तसंच प्रयत्न न करण्याचंही स्वातंत्र्य आहे. वेळात वेळ काढून आपण नामस्मरणाला बसणं हे आपलं काम आहे. श्री महाराज ते कसं करणार? कोणताही गुरु ते कसं करणार? शिष्यालाच साधनेचे कष्ट करावे लागतात हे जे श्री महाराज म्हणतात त्यामध्ये शिष्याचे प्रयत्नच श्री महाराज अधोरेखित करत आहेत. प्रपंचाचा स्वभाव हा विषयांशी संबंधित आहे, व्यवहारही विषयांशी संबंधित आहे. आपल्या जीवालाही विषयांची आवड आहे. त्यामुळे प्रयत्नाशिवाय होणारी गोष्ट म्हणजे प्रपंच आहे, व्यवहार आहे. याचा अर्थ असा नाही की व्यवहारात कष्ट करावे लागत नाहीत किंवा प्रयत्न करावा लागत नाही. प्रयत्नाशिवाय व्यवहार किंवा प्रपंच होतो याचा अर्थ आपण त्यामध्येच पडलेले आहोत, तर त्यात वाहून जाणं सोपं आहे. नदीचा प्रवाह समजा डावीकडून उजवीकडे जात असेल, कागदाचा कपटा त्यामध्ये टाकला तर त्याला डावीकडून उजवीकडे जाण्यासाठी कष्ट करावे लागत नाहीत. तसं प्रपंचाच्या प्रवाहामध्ये आपण बहिर्मुख असल्याकारणानं वेगळे कष्ट, आंतरिक कष्ट करावे लागत नाहीत. पण परमार्थ प्रपंचाच्या उलट दिशेचा आहे. हा उलटा प्रवाह आहे. आपल्याला अंतर्मुख होऊन आपल्याला आपलं मन मारून पुढे जायचं आहे. म्हणून हा अभ्यास मुद्दामून करावा लागतो. आणखी एक उदाहरणाने ही गोष्ट पाहूया. आपण झोपलो आहोत, पहाटे आपली उठण्याची वेळ झाली तर न उठता अंथरुणावरती लोळत राहणं ही सहज कृती आहे. पण उठून साधनेला बसणं हे मुद्दामून करावं लागतं, प्रयत्नपूर्वक करावं लागतं. आवडीचा पदार्थ समोर आला तर हावरटासारखं खाणं हे आरामात जमू शकतं, पण आवडीचा पदार्थ असूनही तो संयमानं खाणं ही मुद्दामून करावी लागणारी कृती आहे. अशा अर्थानं प्रपंच किंवा व्यवहार प्रयत्नाशिवाय घडतो, पण साधना प्रयत्नानं करावी लागते. ध्यानाला बसणं, नामस्मरणाला बसणं हे आपल्या मनाच्या विरुद्ध जाणारे मार्ग आहेत. नामस्मरणामध्ये विषयचिंतन नाही आहे, इंद्रियांचं कोणतंही सुख नाही आहे. ध्यानाला बसण्यात तर ते मुळीच नाही आहे. मग अशा गोष्टी करण्यासाठी आपल्या आतून आपल्याला विरोध होतो. मग अशा वेळी आपला अध्यात्माचा अभ्यास पक्का नको का? आपल्यामध्ये निश्चय दृढ नको का? आपल्यामध्ये आपण ही गोष्ट मिळवणार, मी सद्गुरुपदिष्ट मार्गानं जाणार या पद्धतीची निष्ठा नको का? सद्गुरूंप्रती भाव विश्वास नको का?
कालपर्यंत समर्थांनी जो उपदेश केला त्याच्या पुढे समर्थ म्हणतात, विद्या नाही, बुद्धी नाही, विवेक नाही, साक्षेप नाही, कुशळता नाही, व्याप नाही, म्हणून प्राणी करंटा. अर्थ अगदी उघड उघड आहे आणि स्पष्ट आहे. विद्या, त्याच्यासाठी लागणारी हुशारी, विवेक, प्रयत्न करण्याची वृत्ती, अंगातील कौशल्य, जीवनात असलेला कामांचा व्याप आणि तो व्याप सांभाळणं, हे जर गुण अंगात नसतील तर तो माणूस करंट आहे. पण समर्थांना सुचवायचं आहे की हे गुण परमार्थासाठी उपयोगी आहेत, यांचा अभ्यास करणं जरूर आहे. विद्येचा अभ्यास, बुद्धीचा अभ्यास, विवेकाचा अभ्यास, साक्षेपाचा अभ्यास, कुशळतेचा अभ्यास. आता या गोष्टीकडेही आपण सूक्ष्मतेनं पाहूया. विद्या कोणती आहे? अध्यात्मविद्या विद्यानाम. सद्गुरू आपल्याला अध्यात्माच्या विद्येचं दान देतात. आपण ज्या पद्धतीनं जीवन जगत आहे त्या पद्धतीनंच जीवन जर आपण जगत राहिलो तर आपण वासना आणि कर्म यांच्या जाळ्यात अडकून पुन्हा पुन्हा जन्माला येत राहू. आपलं संसार चक्र सुटणार नाही. हा जो नरदेह मिळालेला आहे तो या संसार चक्रातून बाहेर येऊन मोक्षाकडे जाण्यासाठी आहे. ही गोष्ट सद्गुरूंकडून आपल्याला ऐकायला मिळते. नुसतं ऐकून मोक्षापर्यंत तर कुणी जात नाही. मोक्षाची इच्छा प्रबळ होण्यासाठी सुद्धा सद्गुरूंकडून श्रवण घडावं लागतं. त्या श्रवणाचं चिंतन मनन घडावं लागतं. मोक्षाची इच्छा प्रबळ झाली की मुमुक्षत्व अंगी बाणतं. तीव्र मुमुक्षत्व जेव्हा येतं तेव्हा शिष्य सद्गुरूंना शरण जाऊन गुरुपदेश घेतो. तेव्हाही सद्गुरू जे देतात ती अध्यात्मविद्याच आहे. तू तुला माहीत नाहीस, तू तुझी स्वतःची ओळख करून घे असं सद्गुरू सांगतात. कशी ओळख करून घेऊ मी स्वतःची असं शिष्यानं विचारलं की त्याचा मार्ग सद्गुरू सांगतात, अनुग्रह करतात. हा अनुग्रह म्हणजे सुद्धा अध्यात्मविद्याच आहे. या अनुग्रहाच्या मार्गानं शिष्य मग वाटचाल करायला लागतो. जसं मगाशी आपण पाहिलं की परमार्थाचा मार्ग हा प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा मार्ग आहे. मग जो प्रवाहाच्या उलटा पोहायला लागतो त्याला अर्थातच अडचणी येतात. प्रवाहामध्येच पडून जर पोहायचं असेल तर प्रसंगी हातपाय मारले काय किंवा नाही मारले काय, शरीर प्रवाहाबरोबर वाहत जातं. पण विरुद्ध दिशेला जर पोहायचं असेल तर मात्र आपल्याला आधी निश्चय करावा लागतो की मी विरुद्ध दिशेला पोहत जाणार.
मी साधना करणार, मी ध्यान करणार, मी माझ्या सद्गुरूंचा होणार, मी सद्गुरूंनी सांगितलेली जी साधना आहे ती कधीही चुकवणार नाही, हे माझ्या आयुष्याचं ध्येय आहे, हे मला करायचंच आहे, यामध्येच माझं कल्याण आहे. अशा पद्धतीचे बुद्धीचे निश्चय साधकाला अत्यंत आवश्यक आहेत. हे निश्चयच जर आपण केले नाहीत तर त्या दिशेला आपली पावलं पडणार नाहीत. साध्या साध्या गोष्टीत पहा, आपण तो निश्चय करतो आणि मग त्या दिशेला आपली पावलं पडतात. आता आजकाल मोबाईलवरून आपण खाण्याचा पदार्थ आपल्या घरी मागवतो, पण नुसती भूक लागल्यानंतर आपण पदार्थ मागवतो का? नीट पहा, भूक लागल्यानंतर आपण विचार करतो की काय खावं, आता घरात काही खायला नाही किंवा हाव असेल बाहेर खाण्याची तर ती हाव आपल्यावरती हावी होते, आपण त्या हवेमध्ये वाहवत जातो. मग मोबाईल उघडून वेगवेगळ्या पदार्थांचे फोटो पाहतो, विचार करतो की काय खाल्लं पाहिजे, किंवा मागच्या वेळी जे काही खाल्लं असेल त्याची स्मृती असते, त्या स्मृतीतून पुन्हा तो पदार्थ खाण्याचा मोह उत्पन्न होतो. भूक बघा किती लांब राहिली. खरं म्हणजे भूक लागली आहे, पण नुसत्या भुकेनं इथंपर्यंत मनुष्य आला नाही. नंतर विचार झाला, चिंतन झालं, काही गोष्टींचं मनन झालं आणि मग तो या निर्णयापर्यंत आला की हा अमुक अमुक पदार्थ मला हवा आहे. मग तो कुठे मिळतो? समजा चार पाच ठिकाणी मिळत असेल तर अमुक ठिकाणचा चांगला असतो हेही आपण ठरवतो आणि शेवटी इथून हा पदार्थ मागवायचा असा निश्चय आपण बुद्धीमध्ये करतो. मग त्या दिशेनं पावलं पडतात आणि मग शेवटी आपण तो पदार्थ घरी मागवतो. दोन ठिकाणी मनुष्यानं बुद्धीचा वापर केला. एकदा भूक लागल्यानंतर हे ठरवलं की मला काही खायचं आहे. ते ठरवल्यानंतर आणखी एकदा ठरवलं की काय खायचं आहे. ठरवल्यानंतर मग पावलं पडली त्या दिशेला आणि तो पदार्थ घरी आला. मग आपण तो खाल्ला. ही सर्व प्रक्रिया इतकी वेगानं होते की आपल्या लक्षात येत नाही की आपण इथं बुद्धी वापरली आहे, आपण इथं आपलं चित्त मन वापरलेलं आहे, निर्णय घेतलेला आहे आणि मग कृती केलेली आहे. हे साधं जर व्यवहारात लागू आहे तर परमार्थात निश्चय नसेल तर काय उपयोग? बुद्धीचा वापर करून जर आपण ठरवलंच नाही की मला साधना करायची आहे, कोणत्याही परिस्थितीत करायची आहे, तर ती होणं कदापि शक्य नाही. पुढे समर्थ विवेक सांगतात. विवेक तर परमार्थामध्ये अत्यंत आवश्यक आहे. पहिली साधनाच विवेकाची आहे. विवेक म्हणजे आत्मानात्म विवेक किंवा नित्यानित्य वस्तू विचार.
हा विवेक सद्गुरूंकडे गेल्याशिवाय कदापि कळत नाही. नुसते ग्रंथ वाचून आपल्या अंतःकरणावरती हे ठसत नाही की काय शाश्वत आहे आणि काय अशाश्वत आहे. आपण आपल्या देहबुद्धीतूनच वाचन करतो आणि विचार मनन करतो. सद्गुरूंचं सांगणं हे अंतःकरणावरती ठसतं, कारण सद्गुरू देहबुद्धी पलीकडे जाऊन आपल्याला ज्ञान सांगत असतात. जसं की तू नाम घे असं पुस्तकामध्ये वाचणं वेगळं किंवा नामस्मरण करायला हवं हे वाचनात येणं वेगळं, आणि सद्गुरूंनी आपल्या डोळ्यात डोळे घालून प्रेमानं आपल्याला सांगणं की तू नाम घे बाळ, या दोन गोष्टींमध्ये महद अंतर आहे. विवेक विचार जेव्हा सद्गुरूंकडून कानावरती येतो की तू ज्याला देह समजतोस तो तर तू नाहीसच, तू सच्चिदानंद आत्माच आहेस, पण तुला त्याची अनुभूती येत नाही कारण तू अनित्यामध्ये सापडलेला आहेस. जे शाश्वत नाही त्याला शाश्वत समजून तू त्यामध्ये अडकून आहेस. तुला तुझ्या इंद्रियांमधून अनुभव येतो, पण अनुभव कुणाला येतो याची तुला कल्पनाच नाही. गुलाबजाम खाल्लास तर छान वाटतं, पण गुलाबजाम खाऊन छान वाटणं तात्पुरतं असतं. कुणाला छान वाटलं, कोण सुखरूप झालं हे तुला माहीतच नाही. मग प्रत्येक इंद्रिय त्याचा त्याचा भोग तुझ्याकडे मागत राहतं. तो भोग त्याला दिला पाहिजे हे मन आपल्याला सांगत राहतं आणि आपण मनाच्या मागे धावत राहतो. हे जे तुझं जीवन चालू आहे हे पूर्ण अशाश्वतामध्ये गुंतलेलं जीवन आहे. यामधून तुला सुख मिळेल तसं दुःखही मिळेल. असमाधान कायमस्वरूपी राहीलच, हे सद्गुरूंकडून शिष्याला कळतं. सद्गुरू सांगतात की तू खरा अखंड समाधानी आहेस. तुझी स्थितीच मुळात शांत आहे, पूर्ण आहे, तृप्त आहे. त्या स्थितीपर्यंत तू पोहोच आणि त्यासाठी जे अनित्य आहे त्याचा त्याग कर. नित्य काय आहे तर तुझं स्वरूप आहे, तेच तू आहेस हे ध्यानात घे आणि आपण तेच आहोत याच्या अनुसंधानात राहून अनित्याला बाजूला करण्याचा अभ्यास कर. असं करणं म्हणजे विवेक आहे. पण हा विवेक कळायला जसे सद्गुरू लागतात तसंच सद्गुरूंकडून विवेक मिळाल्यानंतर विवेक विचार दृढ करायला मगाशी पाहिलं तसं बुद्धीही लागते आणि आपला अभ्यासही लागतो. दर क्षणी आपण देहाच्या मार्फत अनित्यामध्ये अडकत आहे आणि ज्या देहाच्या मार्फत अनित्यात अडकत आहे तो देहही अनित्य आहे. इतकं सगळं अनित्य बाजूला असताना आपण नित्याचा निश्चय करणं ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. म्हणूनच यासाठी दृढ संकल्प लागतो, दृढ निश्चय लागतो की आपण या मार्गानं जाणार. मी नित्यस्वरूप आत्मा आहे आणि बाकी सर्व अनित्य आहे, हा विवेक विचार मी दृढ ठेवणार.
मग यासाठी मी कुठल्या गोष्टी वापरणार? अर्थातच माझं मन, माझी बुद्धी आणि माझं चित्त याच गोष्टी तर वापरणार. हेच आपल्याजवळ भांडवल आहे ज्यानं आपल्याला साधना करावी लागते. आता इथे गंमत अशी आहे की ज्या मनामुळं आपण अनित्यात अडकलो, अशाश्वतात अडकलो किंवा ज्या बुद्धीमुळं आपला अशाश्वताचा निश्चय झालेला आहे, ज्या चित्तामध्ये विषयाचं चिंतन आपण केलेलं आहे, त्याच चित्ताचा, मनाचा आणि बुद्धीचा वापर करून आपल्याला विवेक विचार दृढ करायचा आहे. म्हणजे अर्थातच इथे साधनेचे आंतरिक कष्ट आहेत आणि म्हणूनच साक्षेप महत्त्वाचा आहे. साक्षेपी असणं म्हणजे प्रयत्नशील असणं, आपण हे करणार या दृष्टीचा सतत प्रयत्न असणं. असं पहा, एक गिर्यारोहक आहे, त्याला एका शिखरावरती पोहोचायचं आहे, पण तिकडे जाण्यासाठी तो घरातून पहिल्यांदा बाहेर पडतो. तेव्हा तो थोडीच दमलेला आहे, वाटेतही तो दमलेला नाही, शिखराच्या पायथ्यापर्यंत जाऊनही तो विशेष दमलेला नाही. पण जसं जसं शिखर जवळ येऊ लागतं तसं तसं तो अधिकाधिक दमू लागतो. मग प्रत्येक पाऊल टाकण्यासाठी पराकोटीचे कष्ट घ्यावे लागतात. आता ती कष्ट करण्याची स्थिती आणि घरात तो जेव्हा निघाला होता तेव्हाची स्थिती यामध्ये पुष्कळ अंतर आहे, पण प्रवास तेव्हाच सुरू झालेला होता. तसं आपण सद्गुरूंकडे जातो, आपल्याला छान वाटतं, त्यांच्याकडून आपण श्रवण करतो, आपल्याला छान वाटतं, ते आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्याला छान वाटतं. पण इथं सगळं काही संपत नाही. जसा जसा आपला प्रवास सुरू होतो तसं तसं प्रत्येक पाऊल नंतर टाकणं अवघड होऊन जातं, कष्टाचं होऊन जातं. आपलं मन आवरता आवरत नाही, बुद्धीमध्ये निश्चय टिकता टिकत नाही, चित्तामध्ये चिंतनही तसंच टिकत नाही. पुन्हा पुन्हा आपण विषयासक्त होतो, पुन्हा पुन्हा आपण इंद्रियाधीन होतो. त्या गिर्यारोहकाला सुद्धा गुरुत्वाकर्षण खाली ओढत आहेच की. एक पाऊल जरी चुकीचं पडलं तरी तो प्राणाला मुकू शकतो. प्रयत्नानं तो त्या सरळ रेषेवरती चालत राहतो. परमार्थाची वाट अशीच आहे, धारदार पात्यावरून जाण्यासारखी. क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्थत कवयो वदंती असं उपनिषद याकरिताच सांगतं. मग या निसरड्या किंवा धारदार वाटेवरून जाण्यासाठी साक्षेपच लागतो, प्रयत्नांची पराकाष्ठा लागते आणि ते प्रयत्न घडावेत यासाठी साधना जिथून मिळाली त्या सद्गुरूंवरती पराकोटीचा विश्वास असावा लागतो. ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण असं समर्थ म्हणतात. आपापल्या सोयीनं ठेवलेला थोडासा विश्वास नाही, पूर्ण विश्वास, शंभर टक्के विश्वास, त्यामध्ये तसू मात्रही कमतरता नाही. आणि पुढे म्हणतात, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य.
अनन्य भावानं म्हणजे अन्य कुणी नाहीच मला, हेच माझे सर्वस्व, मी आणि कुणालाही जाणत नाही, अशा पद्धतीचा दृढभाव, दृढनिष्ठा अशी त्या सद्गुरूंप्रती लागते तरच साधनेचे साक्षेप करता येतात. अन्यथा साधन मार्गावरून तो कधी घसरेल हे त्याचं त्यालाही कळणार नाही. मग हे सगळे गुण ज्याच्यापाशी नाहीत आणि ते गुण सांभाळण्याची कुशलता ज्याच्यापाशी नाही तो करंटा म्हणायला नको का? म्हणजे सद्गुरू मिळूनही त्यानं त्याचं चीज केलं नाही, त्याचं सार्थक केलं नाही, तर तो करंटाच. मग कुशलता कशासाठी लागते, कौशल्य कशासाठी लागतं? कारण जेव्हा आपण साधना करणार तेव्हा आपण याच देहाचा वापर करून करणार, याच बुद्धीचा, मनाचा, चित्ताचा वापर करून करणार आणि यांच्याच मार्फत आपण संसारात, प्रपंचात, व्यवहारातही वर्तन करणार. म्हणजे जी गोष्ट परमात्मप्राप्तीच्या विरुद्ध दिशेची आहे त्याच गोष्टीमध्ये राहून परमात्मप्राप्तीचे प्रयत्न आपण करणार. यासाठी मग कुशलताच लागते. दोनच चाके आहेत, पण ज्याला कुशलता नाही त्याला गाडी चालवता येत नाही, त्याचा तोल जातो आणि तो पडतो. गाडी चालवता येण्यासाठी ती कुशलताच यावी लागते की दोनच चाके असूनही पाय न टेकता मी कसा पुढे जात राहीन. म्हणजेच आपल्यापाशी असलेली अध्यात्मविद्या जी सद्गुरूंनी दिलेली आहे, आपली नाही, असा नम्रभाव त्या ठिकाणी पाहिजे. शिवाय बुद्धीचा साधनेप्रती असलेला निश्चय पाहिजे, विवेक विचार दृढ पाहिजे आणि साधनाचे अपरिमित कष्ट पाहिजेत. आणि हे सर्व करत असताना आपल्याला आपला व्यवहारही जपायचा आहे, आपली कर्तव्यही जपायची आहेत आणि नुसती जपायची नाहीत तर ती प्रेमपूर्वक करायची आहेत. अशी करायची आहेत की जणू ही भगवंताची किंवा सद्गुरूंची पूजा आहे. मग हे करायला कौशल्यच अंगी असावं लागतं आणि हे सगळं एकत्रितपणे करणं म्हणजेच साधनेचा व्याप आहे. हा व्याप ज्याच्याजवळ नाही तो करंटाच म्हणावा लागेल असं समर्थ आपल्याला सांगतात. पुढे समर्थांनी कशा पद्धतीनं बोध केलेला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.